नमस्कार, आज आपण मोड आलेल्या हुलग्यांची भाजी बनवणार आहोत. काही ठिकाणी त्याला कुळीथी म्हणतात. थंडीमध्ये कुळीथ खायला चांगले असतात. आपण पांढऱ्या रश्श्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेलं आहे ओलं खोबरं, 5-6 मिरच्या, आपल्याला आवडीनुसार किंवा तिखट जसं आवडत असेल त्याप्रमाणे आपण मिरच्या घ्यायच्या आहेत. लसूण टाकायचा आहे, तो मिक्सरला छान वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक पेस्ट करायची आहे. यापुढे आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यात आता आपण तेल घालूयात. आपल्या मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे, थोडंसं जिरी पावडर टाकलेली आहे व धने पावडर टाकलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण घालत आहोत आपण आणि त्याला आपल्याला जेवढा पातळ रस्सा हवा आहे तेवढा आपण पाणी घालायचं आहे. हुलगे हे थंडीत खायला चांगले असतात. हिवाळ्यात चांगलं आहे. त्याचा आपण सूपही बनवू शकतो, त्याची पावडर करून. त्यानंतर शेंगुळ्या वगैरे पण बनवू शकतो. आता आपण हे हुलगे घातलेले आहेत, त्याला छान हलवून घेऊ आणि त्याच्यावर आता झाकण ठेवू. 15-20 मिनिटं लागतील शिजायला. त्यात मीठ घातलेलं आहे थोडं. शिजायला थोडा वेळ घेतात. कुकरमध्येही तुम्ही शिजवू शकता. आता आपण 15-20 मिनिटं त्याला वाफवून घेऊयात. 15-20 मिनिटं झाल्यानंतर आता छान भाजी शिजलेली आहे. थोडं पाणी आटून गेलेलं आहे, त्यामुळे मस्त ग्रेव्ही सारखी झालेली आहे. तुम्ही आता काढून घेऊ शकता. चपातीसोबत आणि भाकरीसोबत तुम्ही सर्व करू शकता. मी आता भाकरीच बनवली आहे, त्यामुळे भाकरीसोबत जेवायला घेत आहे. Thank you. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मी भाजी एन्जॉय करते. बाय.